गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
मोटरसायकल चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची प्रभावी कारवाई. कोल्हापूर मोटरसायकल चोरी करून त्याचे मॅगव्हील काढून गाड्या विहिरीत टाकणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. या प्रकरणात चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून आरोपींनी चोरीच्या मोटरसायकलीचे पार्ट्स विकण्याची कबुली दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहिमेचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने शियेम गावातील वैभव माने वय वर्ष 28 व दीपक शिसाळ वय वर्ष 31 या आरोपींना ताब्यात घेतले. चोरीच्या गाड्या विहिरीत फेकलेल्या पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार वैभव माने व दीपक शिसाळ यांनी चोरी केलेल्या मोटरसायकलीचे मॅगव्हील काढून ती विक्रीसाठी ठेवल्या होत्या. उर्वरित गाड्या शिये गावातील विहिरीत व पंचगंगा नदीपात्रात फेकून दिल्या होत्या. पथकाने स्कुबा डायव्हिंग तज्ज्ञ दिनकर कांबळे यांच्या मदतीने विहिरीतील चार मोटरसायकली बाहेर काढल्या. चोरीचे ठिकाण व गुन्हे उघडकीस चोरट्यांनी शाहूपुरी पोलीस ठाणे आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सेवा रुग्णालय, sunrise hospital, Shivaji park, CPR hospital आणि इतर पार्किंगमधून गाड्या चोरी केल्याची कबुली केली आहे. यांच्याकडे आणखीही काही गाड्यांबाबत तपास सुरू आहे. वैभव यशवंत माने वय वर्ष 28, राहणार कुरळप, सांगली, सध्या शिये, कोल्हापूर. दीपक दादासो शिसाळ वय वर्ष 31, राहणार विठ्ठलनगर, शिये, कोल्हापूर. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, चेतन मसुटगे, शेष मोरे आणि पोलीस अंमलदारांच्या पथकाने केली.
कोल्हापूर जिल्ह्यामधून मागील काही दिवसापासून दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखे अन्वयचे चेतन मसुटके API व शेष मोरे PSI, त्याचप्रमाणे सुरेश पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की एका दोन आरोपींनी गाड्या ज्या चोरलेल्या आहेत त्या शिये येथील विहिरीत, त्याचप्रमाणे नागाव येथील विहिरीत व काही गाड्या नदीमध्ये देखील टाकलेल्या आहेत. आरोपींना ताब्यात घेतले, त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी पंचासमक्ष व दीपक कांबळे गोताखोर यांच्या साहाय्याने विहिरीत येऊन तपासणी केली असता 4 गाड्या आम्हाला ह्या विहिरीमध्ये मिळालेल्या आहेत. त्या गाड्या हस्तगत केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी नागाव येथील विहिरीत व काही नदीपात्रामध्ये देखील गाड्या टाकल्याचे कबूल केलेले आहे. त्या देखील गाड्या बाहेर काढण्यात येणार आहेत. त्या गाड्या त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे कबूल केलेले आहेत. सदर गाड्यावरून कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्याची माहिती घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.